नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, पुढच्या वर्षामध्ये आपल्याला पैशाला कमी पडू नये, त्याचबरोबर आपल्यावरती कर्ज असेल तर उतरावे असे वाटत असेल तर अत्यंत प्रभावी दिवस तो म्हणजे कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा. आज आपण या व्हिडिओमध्ये कार्तिक स्वामींच्या दर्शनाविषयी माहिती बघणार आहोत. गणपती बाप्पांचे मोठे भाऊ कार्तिक स्वामी. कार्तिक स्वामींच्या दर्शनाचे योग हा स्त्रियांना वर्षभर घेता येत नाही, मात्र वर्षातील एक दिवस असा आहे त्या दिवशी आपण स्त्रिया कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतो. तर ज्यावेळी पती आणि पती पत्नी किंवा पती पत्नीने किंवा पतीने कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले तर पुढच्या येणाऱ्या वर्षात धनाची कमी पडत नाही. बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले जाते ते म्हणजे कार्तिक स्वामी. अर्थातच शिवपार्वतीचे पुत्र कार्तिक स्वामी तो तर ते शिवगणांचा पती मानला गेलाय. त्यामुळे ज्ञानसंपन्न तर आहेच, पण यशस्वीता आणि इतर शेकडो गुणांचे आधिपत्य हे कार्तिक स्वामींकडे आहे, कार्तिक स्वामींकडे दिले आहे. आणि म्हणूनच पर्वणी काळामध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे हे धनसंपत्तीकारक मानले जाते. तर कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर जे संबंध वर्ष असते, म्हणजे पुढील येणारे वर्ष, तर ते धनलाभाचे जाते असा अनेकांचा अनुभव आहे. तर आता जे लोक आर्थिक अडचणीत असतील, कर्जामध्ये बुडालेले असतील, तर त्या व्यक्तींनी पर्वणी काळात कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास आगामी वर्ष हे आर्थिक लाभाचेच जाते. आता या वर्षीचा योग हा 15 नोव्हेंबर 2024 शुक्रवारी कार्तिक पौर्णिमा आहे. तर या दिवशी संध्याकाळी कोणत्याही शिवशंकराच्या मंदिरात जाऊन त्रिपुरा वाती जाळाव्यात. तर असा हा कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा योग 15 नोव्हेंबर 2024 शुक्रवारी रात्री 9 वाजून 55 मिनिटांपासून ते मध्यरात्री 2 वाजून 58 मिनिटांपर्यंत या कालावधीत आपल्याला दर्शन घ्यायचे आहे.
या कालावधीत एकूण 5 तास आणि 3 मिनिटे या वेळेतच कार्तिक स्वामींचे दर्शन पर्वणी आहे. तर या कार्तिक स्वामींचे दर्शन हे याच कालावधीमध्ये करावे. तर याच काळात का करावे? तर कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र असे ज्या वेळेस जुळून येते तर तोच काळ हा कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी अत्यंत फायद्याचा मानला गेलेला आहे. तर कित्येकदा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कृतिका नक्षत्र येतही नाही, मग त्यावेळेस दर्शन घेऊन उपयोगही होत नाही. परंतु यावेळेस खूप चांगले योग आहेत, तर याच कालावधीमध्ये आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. कार्तिक स्वामी हे ब्रह्मचारी असल्यामुळे दर्शनाच्या वेळी त्यांना दंड पाण्याने भरलेला कमंडलू, 27 रुद्राक्षाची माळ आणि कमळाची फुले किंवा भेटतील ते पांढरी फुले आणि दर्भा ही अर्पण करायची प्रथा आहे. जर आपल्याला फुले मिळाली नाही तर आपण दर्शन घ्यावे, पण मिळत असेल तर आपण नक्कीच फुले अर्पण करावी. दर्शनाच्या वेळी मनामध्ये अतिशय भक्तिभाव असणे गरजेचे आहे. तुम्ही ज्या वस्तू भेटतील त्या आपल्याला तिथे अर्पण करायच्याच आहे, परंतु या दिवशी आपल्याला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणायचे आहे. कार्तिकेय अष्टकाचे पठण देखील आपल्याला या दिवशी करायचे आहे. विद्यार्थ्यांनी या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन नक्की घ्यावे. तर 15 ऑक्टोबर 2024 शुक्रवारी आपल्याला रात्री 9 वाजून 55 मिनिटांपासून ते मध्यरात्री 2 वाजून 58 मिनिटांपर्यंत कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे कार्तिक स्वामींच्या दर्शनाबद्दल माहिती आपण बघितली आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.